नमस्कार मित्रांनो, पी एम किसान योजनेचा मागील हप्ता हा चोवीस फेब्रुवारी रोजी जमा झाला होता आणि त्यापुढील हप्त्याची तारीख ही चोवीस जून रोजी चार महिने पूर्ण होऊन देखील हा हप्ता जमा झाला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नजरा या पी एम किसान हप्त्याकडे लागलेल्या होत्या. त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचाही हप्ताही आलेला नव्हता. अशा या एकूण चार हजार रुपयाच्या हप्त्याची आता लवकरच तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरीचे दोन हजार असे एकूण चार हजार आता तुमच्या खात्यावर येत्या आठ दिवसाच्या आत खात्यावर जमा होणार आहेत. पी एम किसानच्या हप्त्याची तारीख ही मागेच येऊन गेली आहे, पण पंतप्रधानांच्या हस्ते या निधीचे वाटप कोणत्या तरी कार्यक्रमात म्हणजे जाहीर कार्यक्रमात होत असते. असाच कार्यक्रम आता ठरला आहे. त्यामुळे आता लवकरच तुमच्या खात्यावर दोन्ही योजनेचे पैसे खात्यावर जमा होणार आहेत. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे हे एकत्र येणार नसले तरी दोन तीन दिवसाच्या फरकाने दोन हजार रुपये आणि नंतर दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये जमा होणार आहेत. सध्या राज्यात पावसाळी अधिवेशन चालू असले तरी देखील या पी एम किसानच्या हप्त्याचे वितरण होताच नमो शेतकरी योजनेचे पैसे हे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. राज्यातील पेरणी काळात हे दोन्ही हप्ते मिळणे अपेक्षित होते, पण केंद्र आणि राज्य सरकारने या वेळेत हप्ता काढला नाही म्हणून पात्र लाभार्थ्याची घोर निराशा झाली होती. पण आता आलेल्या नवीन माहितीनुसार लवकरच तुमच्या खात्यावर दोन टप्प्यात हे दोन हजार आणि नमोचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये जमा होणार आहेत. त्यासाठी कृषी विभागाकडून काही लाभार्थ्याचे ई के वाय सी बाकी असल्याची यादी प्रसिद्ध करण्यात आली असून तालुका पातळीवर या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर काही जणांच्या लँड सीडिंगचा अडथळा असून त्यावरही कामकाज चालू आहे. हे दोन्ही कामे येत्या दोन दिवसात पूर्ण होताच आणि तसा अहवाल प्राप्त होताच पी एम किसान योजनेच्या दोन हजार रुपयाचे वितरण तुमच्या खात्यावर होणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार या पी एम किसानच्या हप्त्यानंतर दोन दिवसात वितरण केले जाणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या आठ दिवसात एकूण चार हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. येत्या आठ दिवसात होणाऱ्या एका कार्यक्रमात पंतप्रधान मोदीं मोदींच्या हस्ते या निधीचे बटन दाबून वितरण होणार असल्याने या पी एम किसान योजनेच्या हप्त्याला उशीर लागला होता आणि पी एम किसानच्या हप्ता न मिळाल्यामुळे नमो शेतकरी योजनेचाही हप्ता अडकला होता, त्याला आता मार्ग मोकळा झाला आहे. तुमचे बँक अकाउंटमधील बॅलन्स तपासून ठेवा. हा निधी कधीही तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतो आणि दोन्ही योजनेचे पैसे खात्यावर जमा होऊ शकतात. धन्यवाद.